समर्पित असलेली, अनुभवलेली आणि एक अनोखा भेट घेतलेली मागचीच म्हणजे 2024ची दिवाळी. ह्या दिवाळीमध्ये काय झालं होतं याचा थोडासा अनोखा कानोसा घेण्याचा एक प्रयत्न तुमच्यासमोर मांडते. हाय हॅलो, मी मोनिका. हे मागच्या वर्षीचे काही फुटेज मोबाईलमध्ये होते, तेच म्हटलं थोडंसं यूट्यूबवर टाकून मुलांना एकदा पुन्हा आपण मागच्या वर्षी काय सेलिब्रेशन केलं आणि ह्या वर्षी काय करू याच्यामध्ये थोडासा डिफरन्स व्हावा म्हणून हा व्हिडिओ टाकत आहे. मागच्या वर्षी दिवाळीमध्ये क्लासचे पेपर झाले आणि दिवाळीची सुट्टी लागणार त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी आम्ही क्लासमध्ये कॉम्पिटिशन ठेवले. कॉम्पिटिशन म्हटले की प्रत्येकामध्ये स्पर्धा, विश्वास, जिंकणार की हरणार याची एक चाहूल मनामध्ये सुरूच होती. मग त्यामध्ये एक स्पर्धा म्हटलं तर एक का तर तीन ठेवू असा एक समज निर्माण केला आणि मुलांना सांगितलं. पहिला गेम म्हणजे दिवा रंगवणे, दुसरा गेम म्हणजे कंदील बनवणे आणि तिसरा गेम म्हणजेच आपला आवडता मुलींना प्रिय असलेला रांगोळी. मग त्यामध्ये चर्चेमध्ये होतं 2024ला झापूक झुपूक म्हणजेच आपला बिग बॉस मराठी. त्याच्यामध्ये चालू होतं की बाई हा काय प्रकार, त्याचा थोडासा आम्ही याच्यामध्ये पार्ट इन्क्लूड केला, म्हणजेच रांगोळीमध्ये केला हो. हे पण माझ्यासाठी सरप्राईज होतं, कारण ही मुलांची आयडिया होती. कारण प्रत्येक स्पर्धक याची कल्पना आणि त्याची बुद्धी ही अनोखी असते, वेगळी असते. म्हणून प्रत्येक जणाचा विचार करण्याची क्षमता वेगळी असते. म्हणून प्रत्येकाने नवीन नवीन डिसाईड केलं, नवीन संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला. कोणी छानशी मोठ्याने घेतलेली रांगोळी, टिपक्यांनी काढलेली रांगोळी भरली, तर कोणी हाताने पेनाने असं राखून राखून म्हणजेच खडूच्या आकाराने घेऊन रांगोळी गिरवली, तर कोणी स्पर्श मस्त होईल असा दिवा रंगवला. चंदेरी सोनेरी रंगांच्या चाहुलीने दिवा एकदम खुलेल अशा स्पर्धेत त्यांनी सहभाग घेतला. आणि कंदील हा आपला जिव्हाळ्याचा प्रश्न, त्याच्यामुळे याच्यात हातच कोण पकडणार नाही, म्हणून तो प्रत्येक मुलगा त्याच्यामध्ये सहभागी झाला. झाला तर काय, हे एक मस्त चाहुलीचं एक खेळ सुरू झालं. कोणाचा भारी असेल कोणाचा नसेल याच्यामध्ये प्रत्येकजण रमलं. रमता रमता गेम झाले. गेम होता होता स्पर्धा निर्माण झाली. निर्माण झाली, नंबर काढायचा कोणता हा प्रश्न निर्माण झाला. नंबर ज्याचा भारी त्याचा पहिला, ज्याचा नाही तो दुसरा, म्हणजे नाही म्हटलं ना त्याचा सेकंड लास्ट, आणि तो सर्वात भारी असेल तो फर्स्ट. असं काढता काढता नंबर झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप दिवस क्लासला सुट्टी असणार म्हणून एक पेन्सिल वाटप केलं आणि मुलांना सोडून दिलं. कसं वाटलं तुम्हाला आमचा गेम आणि कशी वाटली मागची दिवाळी? ह्या वर्षीची दिवाळी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका. चलो बाय बाय.